क्या खराब हो गया? कोणाचा हात छान आहे?
माझा आहे.
आ?
बस. अरे भाई भाई कलर लावू द्या, ते कलर लावा. एकूण एका
कलर लावू दे रे, थांब थांब थांब, कलर लावू दे.
एकूण एकाला लावा लावा.
डोळ्यात जाईल दमायनं. शौर्य एवढा एवढा सोनू एवढी एवढी हळूहळू लावायली.
बस बस बस. कम मत लगाना बोल रहे हो, कम मत लगाना.
आणि हे दुसरं लेकरू आहे बरं का मॅडम.
जास्त खातो मी तर.
ते त्याला काहीच भेटत नाही आणि हे जरा जास्तच खाते.
ए शौर्य, हात काढून बघ तुझं.
हा.
दहा
शंभर
दहा
शंभर नाही, टेन.
दहा.
मी मी तुला किती सांगितलं जास्तीत जास्त?
माझ्या माझ्या शंभर, हिच्या शंभर.
माझं तर बॉडी बनत जाईल तेवढं केलं.
माझं शंभर नाही, माझं दहा.
हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता, हे आहे शिवदास आणि आपली शौर्या. आणि आज आहे होळी आणि हा व्हिडिओ चार म्हणजे सात आठ दिवस झाले व्हिडिओ टाकायचा राहिला होता. आणि का टाकायचा राहिला कारण की आमची ड्युटी, त्याच्यानंतर आर्या शौर्याचा बड्डे, एवढे म्हणजे ड्युटीच्या आणि बड्डेच्या घाईमध्ये एडिटिंग करायचं राहून गेलं. त्यातले त्यात परत मला दोन दिवस सी एम बंदोबस्त लागला परभणीला, तिकडं जाण्यात आलं आणि हा व्हिडिओ एडिटिंग करायचा तसाच राहून गेलता. तर आज तोच व्हिडिओ टाकलेला आहे, तर पाहून शकता म्हणजे आमची ड्युटीची घाई, तर त्यासाठी लवकर उठून आम्ही कशी होळी खेळली, लेकरांसोबत एन्जॉय केला आणि त्याच्यानंतर ड्युटीला कसं गेलो, गल्लीत कलर कसा खेळला, सर्व व्हिडिओमध्ये पाहू शकता.
पकडायचं नाही, पकडायचं नाही.
चप्पल चप्पल शौर्या शूज घाल.
तिकडे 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 त्या पच्च शहाणे त्या बच्चा कंपनीच्या अंगावर टाक म्हणाले तर घरातच का पप्पाच्या आणि मम्मीच्या? क्या खराब हो गया? कोणाचा हात छान आहे?
माझं आहे.
आ?
माझा.
माझा माझा शौर्याचा छान आहे.
सूर्याचा छान आहे.
आता लावते तुला.
आ.
लवकर ये बाबा. So beautiful.
इतकुसात का शौर्य?
मग माझ्या
असा लावते.
हिरवा गार लागला.
अजून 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 अजून.
ए कलर वर चालेल.
शिवरे शिवरे काढला काय रे? बदल बदल. अरे
तोंडावर तोंडावर तोंडावर.
बस बस.
शौर्य तिकड लाव.
कसं लावणं आहे गं, कसं लावणं आहे? लावा रे, कसं लावायचं इथं? उगं असं लावा, तसं लावा. लाव.
घे भरून.
शौर्य, लाव लवकर मामीला, चल.
ए पण
थांब ना, दमाने लावते. चांगलं लाव, चांगलं लावून घ्यायचं असलं तर चांगलं लावून घ्यायचं. अगं थांब, नाही चांगलं लावून घ्यायचं असलं तर थांब. थांब बघ. बसायला बसायला बस, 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 थांब, तुला चांगला व्यवस्थित लावला.
सोडून दे त्यात.
अरे मम्मीचा हात धरलाय. अरे तुझ्या मम्मीचा हात धरलाय. शौर्य, ये.
ए यायले वाली पाठी घेऊन येऊ नको.
थांब थांब, अरे
आई माझ सँड.
ये शौर्य. हा. टाक हिच्या अंगावर टाक.
सोडलं सोडलं.
मम्मीचे भ्यान आता बस.
हा, मम्मीच्या टाक थोडं आता, मम्मीच्या टाक.
ते आता त्या बाहेर चालले, त्यांचं टाक एकदा लगेच. या इकडे इकडे इकडे.
ते.
सोन्या सरक, सोन्या सरक, सोन्या सरक, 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 घेऊ घेऊ घेऊ.
प्लेट फुटन, प्लेट फुटन.
बघ तुझ्या टाकलं का नाही आता पप्पांनी? झाला का नाही बदला?
घेऊ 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 घेऊ.
हा?
अरे वा.
पप्पा जास्त.
बदल बदल अरे.
शौर्या, शौर्या इधर देखो.
पप्पाला जास्त भिजवलं सोन्या, धर त्याला.
थांब थांब आता हे याच्या तोंडावर जास्त पाणी पडलं.
अरे बदल.
अरे बापरे.
ती पिचकारी घे ना.
ही रडत बसली.
ए, तिच्या टाकू नको ना आर्या, तू ये इकडे सुरू चल. रडत नसते, सगळेच भिजले तेव्हा पप्पा भिजले, ज्ञानमामा भिजला, ये आता काय वाटत नसते.
ए मोबाईल वर जाईल.
ते बी भिजला ना सगळ्यात जास्त.
चला.
लगेच अरे. ए, गार लागला.
ए छापे लक्ष्मीचे की.
बस बस.
पप्पा त्याच्यावर सोडा, तुझा एक पप्पा त्याच्यावर, माझे तीन आहे तर तुझा एक. हा. पप्पा पी पप्पाच्या डेरीव डेरीव हा डेरीव.
देव बाबा.
हा.
अ, तिच्या टाकू नका आता.
ए, मम्मीच्या बी ज्ञान माझे एक, ज्ञान माझे ज्ञान माझ्या ज्ञान माझ्या दे, दे, पुढं दे, पुढं पुढं. हा बस झालं, बस. हा दे दे पुढं दे, दोन्हीकडे दोन. हा ते नीट व्यवस्थित.
तेराच भयानक वाटायला.
ए ये शौर्य, अरे तुझ्या तुझ्या पाठीवर, तुझ्या पाठीवर.
चलो पाठवून घे.
सरक. ये पाणी टाकून मी पाणी टाकलं नाही, मी तुला पाणी टाकलं.
मग ती गार लागेल ते तेल मग.
मला बाहेर जायचं, बाहेर जायचं, जायचं तिकडं बाहेर जायचं.
जाय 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 ना मग.
मग तिकडं बाहेर जायचं. पाणी पुन्हा टाका, नाटकं लावून माझ्या टाकू नको पाणी. मी बेदारा तिथं व्हायला नाही शिवदास धरूला नाही बघा तिथं नाही तर घोषित मला पाणी टाकू नको माझ्या.
नाही टाकू नको, नाही टाकू नको.
नाही टाकीन मी.
मला सर्दी झाली, मला पाणी टाकू नको.
अ मग कुठं जायचं आता? आमच्या भिजले त्याला लावतो.
मी कुठे भिजला तुला?
मला लावताना तसं नसतं.
धर शिवदास, धर शिवदास.
चिखलच नाही.
तिथं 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 चिखलच नाही.
चिकन आपण चिकन आणू बकेटात.
चिकन.
आर्या जाय चिखल आणा त्याला.
हा, शौर्य शौर्य शौर्य, जल्दी जल्दी जल्दी.
आर्या शौर्या जाय चिखल आणा त्याला.
बकेटात बकेटात शौर्य, जल्दी शोरू.
मम्मी सोबत पंगा घेतलाय उगाच.
मग ऐकायचं नाही तुला?
शौर्या टाका.
हा? प्रभू. गार.
तुझा चिखल घे रे, पाणी मारत्या.
ठीक आहे, आले आले शोरू शोरू आले शोरू.
आ आ, पाणी इतकुलं काय टाकायस तू? अरे याच्याने सगळं भिजवायचं मग. आता याच्या तोंडावर पाणी चिकन धुवून चाललाय त्याच्या तोंडावर पाणी येतं.
गार लागेल हा तुला.
अब आ गया शोरू भाई.
तू टाकती टाक टाकती. आता काय करू तू?
पकडलं त्याला, पकडलं त्याला.
माझ्या अंगावर टाकती, माझ्याच अंगावर टाकती. चला पकडा.
धर, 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 शोरू धर, धर. अरे धरू दे, धरू दे, धरू दे, मी पकडतोय अजून.
अरे गार लागेल.
बरोबर.
धरा धरा पप्पा, धरा धरा. तुला धर, आता मी नाही धर धर.
पुन्हा बघ बाबा गेल्या. अरे अरे मोबाईल ठेवत आता.
मोबाईल
अरे दोघांच्या मी टाकला. ए अरे
मी धरतो नाही तुला थोडा थोडा सगळ्याला लाव.
अरे बॅग बघ की,
हा छान.
त्या बकेटच घेऊन फिरायलेत काय की.
अरे भाई भाई कलर लावू दे आधी, कलर लावा एकूण एका
कलर लावू दे रे. थांब थांब थांब, कलर लावू दे.
एकूण एकाला लाव लाव.
<laughs> डोळ्यात जाईल दमायनं. शौर्य कपडे काढले, शौर्य येत नाही आता. किती वेळ झाला वाट बघून बघून शौर्य गेली मध्ये.
आम्ही तिकडे फिरू लागलो. बकेटच आणले तिकडे.
मम्मी काढून नाही आली तुझी. अरे रे मोबाईल आहे.
थांबा थांबा थांबा, पकडा.
शिवांश पाणी संपलंय रे.
किती आहे?
ए थांबा.
शिवांश पाणी.
लावेल अकरा वाजता माशी. हो जायचंय.
हे मस्त खेळलंय बघ.
<laughs> चेहराच ओळखू येईना.
हे घे, ये ग.
ये इकडे.
Thank you. एवढी सफेद पण म्हणून चालली आहे ना.
ए शर्ट कुठे गेला?
भयो फाडा.
किसने फाडा?
बच्चू ने
बच्चों ने फाडा. कलर भी लावा. शर्ट सारखाच कलर दिसाय.
शर्ट वाटायला त्याचं ते शर्टच आहे जस काय.
इकडे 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 इकडे.
शर्ट फाडून काय कलरच लावला लागेल.
बाहुबली
पोच दे आता.
पोच दे, पोच दे बाहुबलीची एकदा. हा
हॅपी होली.
एवढा एवढा सोनू एवढी एवढी हळू हळू लावायली.
बस बस बस.
आम्हाला काय नाही, आम्ही आमचं सगळं कलरफुल झालंय.
धर धर आता.
झालं तुझं तुझं झालं का? किती छान कलर. अरे बापरे, अय्यो शपथ.
आहे
त्यांची आंघोळच राहील.
बरं लाव लाव, काय लावायचं ते.
भाभी कुठे झाली? हळूच लावा लावा. काय लावा काय लावायचं बाई?
बापरे बाप. अकरा वाजता ये.
अकराला काय आता आता
नाही अं, बाकीच्या बायका आहेत ना.
कुठं?
ओ धोंडगे ताई, या बाहेर, बाहेर या बाहेर. आणि मध्ये आलो तर घर खराब होईल, या लवकर.
ओ एका तरी बायकांना रंगवायचं का?
ते नको, ते कलर नाही बाळा.
काय?
ओला
वरचा सुका आहे, खालचा हे वाटत.
या ना मॅडम.
ही यायला येऊ ते इकडे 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 खाली या,
चेहऱ्यावर
ऊन यायले.
खाली या. आई डोक्यात.
ते फार शांततेने खेळायला. व्हिडिओ दिसले पाहिजे.
जसा म्हणलं तसा लावता येईल.
हॅपी होली.
अहो, हिरवा नाही.
हा
भाभी कुठे का भाभी?
निघालं
चल चल चल,
आहे का?
पुन्हा ते धुवावं लागेल तुम्हाला.
नहीं, ये तो वैसे इतना कम मत लगाना.
आ जाओ. अरे पक्का कलर नहीं, नहीं नहीं ज्यादा पक्का कलर नहीं.
कम मत लगाना बोल रहे हो, कम मत लगाना.
अरे बाप, हो गया हो गया, अरे हो गया, हो गया, लो लो लावून
आप बोले कम मत लगाना, ज्यादा लगाना.
ओ बापरे,
नहीं लगाना पड़ता भाभी आपको. हैप्पी होली.
लाओ लाओ.
आपके राजस्थान में कितना
अच्छा, तो हमारे राजस्थान में कम में खेलते हैं.
नहीं ज्यादा क्या या तर तुम्हाला एकच लागलाय हो रंग.
देखो, घोंगड़े तो ऐसी है, प्यार से लगा रही है ना.
घोंगडे ताईला एकच लागला, घोंगडे ताईला हिरवा लावा जरा, हिरवा लावा, हिरवा.
हिरवा नहीं है हमारे पास, तो यही है. ये आपका नंबर है ना?
कलरफुल झाली पाहिजे माझी मैत्रीण. हं? सगळ्या प्रकारचा कलर. ते भाऊजीने बी लावला नाही, ते बी लावून टाक.
जसं ठेवलं ना.
अगोदर लावला असेल, तोंड धुवून आली, मग सांगायची ते तुझ्यासाठी ठेवला म्हणून.
आता तोंड धुतल्यावर इतकं इतकं येईन का?
चल ये आता एक फोट
तोंड धुतल्यास एवढं येईन का ग?
बघ ये आता, पण झालं ना आता, सरकून तिकडे झालं. हॅपी होली इकडे सोनी, हॅपी होली, ये ये.
सोनी बाई, हे तर इथंच आहे ना. आम्हाला वाटलं कुठे गेली काय
मध्ये इथं इथं किती वेळ झाला पाणी गळायला.
की. शौर्या कुठे गेली?
शौर्य आंघोळी ए हा ज्ञानू, हा
मोबाईल.
निघाले बघ युनिफॉर्म लावून.
मेवणे लय सभेत, मेवणे लय सभेत धरून गोळ सगळ्यांना दोघांचं आहे टाईट लगे टाईट होऊन आले.
हा, हे युनिफॉर्म लावून निघाले. तुम्हाला किती वेळ झाला या, या, मला बी जायचंय त्याच्यामुळे.
दे माझं हे होतं.
बेल्ट तुमच्या कप्प्यात टाकलाय.
अगं आमचे हे गेले होते तेच ना. तोपर्यंत इथं हो, त्यांची घर लांब आहे.
बाय बाय, लवकर येतो आम्ही.
काय राहिले की बाबा काय झालं?
ग्लास आहेत सगळं आहे.
सांग लवकर लवकर काय काय आहे आता आयटम. ए शांत बसा तुम्ही आता बाकीचे.
ही बाटी,
हा हम्म.
ही बाटी आहे, हे वरण आहे खोबऱ्याचं, हा आमरस आहे, ही कैरीचं कैरीची चटणीसारखं आहे आणि हा भात आहे.
हम्म. चटणी सारखं आहे म्हणजे काय नेमकं?
चटणी म्हणजे ते कापलेत आणि त्याला अ, सरसोच्या तेलात ना लोणच्यासारखंच केलंय
लोणचं.
हा.
फक्त, अ, म्हणजे त्याला खार घालत नाही जास्तीचा.
आणि ऐश्वर्या तुला तर काहीच दिलं नाही, वरण भातच दिलं का ग?
मला आवडते.
आवडत नाही
आवडते, आवडत नाही तसं काय नाहीये.
वरण भात आवडतंय का? बघ ना ह्या दीदीला किती भरपूर दिलंय आणि तुला कमी दिलं. अरे हं?
मग मी लावून राहिलं म्हणून.
मी उपाशी आली आहे तिकडून.
ती दीदी वाळून वाळून गेली म्हणून तिला खायला द्यायला तिची मम्मी.
कुठे होती शेवटी उपाशी राहिली?
धनबाद.
धनबादला होती तिथं खेळा जेवायला मिळालंच नाही का तुला?
वाळून गेली ती बिचारी.
काय बाय काय इथं माहिती केलंय तुला भरपूर. आणि हे दुसरं लेकरू आहे बरं का मॅडम,
जास्त खातो मी तर.
ते त्याला काहीच भेटत नाही आणि हे जरा जास्तच खाते. आणि खायला पण माहितीये का सर्वात जास्त कमी घेतलंय, जास्त कधी कधी खरे शब्द येतात बरं.
उगाच. हे सगळ्यात कमी माझ्या ताटात आहे.
तर आज मस्त मॅडमच्या घरी माहितीये का दाल बाटीचा प्रोग्राम आणि तोंडाला पाणी सुटतंय. अगोदर मी खाऊन घेते, नंतर व्हिडिओ बघू.
बघा हालत.
ते कपडे तुम्हीच धुतात,
हो,
त्या पॅन्टला तर किती घासावं लागेल. नवे इस्त्रीचे कपडे घालून गेले.
काय करावं लोकांना लावू नका म्हणावं का?
लोकांना लावू नका म्हणाव काय, मी पोलीस आहे. तुम्ही किती लोकांना लावलंय ते बघा, तुमच्या हातात दाखवा अगोदर. हा तुम्हीच शंभर जणांना लावलंय.
बघू दे, बघू दे तुमचे हात.
हे बघ हे बघ,
पप्पा, तुम्ही आज मला तुम्ही व्हिडिओ रंग लावला
हा,
इथूनच बाहेर जा अगोदर त्या कपड्यात साबण बाहेर जा.
मम्मी, मग पनिशमेंट आहे. मम्मी, मग एक पनिशमेंट आहे पप्पाला.
का पण नाही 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 चाबी.
हो, चावी तर करू दे मला.
अरे अरे ऐश्वर्या,
इथे थांब,
हा, कुठं थांबू?
ऐश्वर्या हात लावू नको तुझ्या.
कान पकडा आणि शंभर श- कान पकडून शंभर तास
हा,
दहा
करा.
शंभर
हा, कान तिथे मोठे नका टाकत टार्गेट.
दहा
शंभर नाही, टेन.
दहा.
मी मी तुला किती सांगितलं जास्तीत जास्त?
हात बी खाली. माझ्या माझ्या शंभर, हिच्या शंभर.
माझं तर बॉडी बनून जाईल तेवढं केल्यावर.
माझं शंभर नाही, माझं दहा आहे.
पप्पा, तुम्ही करा, मी व्हिडिओ कवर करते.
माझं दहा आहे.
तू पण करते माझ्यासोबत रेडी?
करा,
हा
पाठीमागे
हात करा,
हा,
गाडी येते.
हात करा, कान पकडून.
कान पकडून नाही, मी कान न पकडता, तू कान पकडून.
पप्पा, आता घरामध्ये ऐकू शकत नाही येऊ देत.
माझे हात लांब आहेत ना, त्याच्यामुळे मला कान पकडता येत नाही. तुझे हात छोटे आहेत, तू पकडू शकते.
ऐश्वर्या तू हात पकडू नको, ते लाल लागायला.
आता करा.
बापरे, पप्पाने ते नेल पॉलिश पण केली.
तीन करा ना, चार, पाच, सहा, सात,
हे बदल की पोलीस.
आठ, नऊ. मग नाही, मोठी करायची पाहिजे, मोठी करा पप्पा.
दहा झाले, झाले दहा.
नाही, ट्वेंटी करा.
नाही, दहा झाले, दहा झाले.
ट्वेंटी करा.
बरं, ते पहिले दहा.
बघा, शौर्याला आईस्क्रीम खायला पप्पा नेणार होते, त्यांना उशीर झाला तर शौर्यानी उठक बैठक काढायला लावली. आणि खरं यांनी बी बघा, मी जर म्हणले असले तर काही केलं नसतं, तर शौर्याला पनिशमेंट तीच असती उठक बैठकची. आणि शौर्याने पप्पाला काढायला लावले आणि त्यांच्या हात एवढे कलरनी भरले होते, मला असं वाटत होतं कुठे पण कलर लागेल. त्यांना म्हणलं जा अगोदर आंघोळ वगैरे करा, कारण की ते कलर काय म्हणतात तर रेड कलर पक्का कलर आहे, ते काय असा तसा जात नाही असं वाटते. आणि किती म्हणजे कपडे खराब केले. यांनी बी पोलीस स्टेशनच्या सर्वांना लावला आणि पोलीस स्टेशनच्या लोकांनी पण यांना म्हणजे कर्मचाऱ्यांनी यांना लावला. आणि हे इस्त्रीचे कपडे घालून गेलेले, म्हणजे दिवसभर ड्युटी करून रात्री यांनी आठ नऊ वाजता पोलीस स्टेशनहून घरी येता येता हे खेळले. आणि माझी तब्येत बरोबर नाही तर टॅबलेट माझ्या आणल्या आणि म्हणाले धर. मी म्हणलं दिवसभर झालं लक्ष नव्हतं, आत्ता घेऊन आले. आणि व्हिडिओ आजचा कसा वाटला, आमची रंगपंचमी हे आमची होळी कशी वाटली, हे चार पाच दिवस झालं व्हिडिओ टाकायला वेळच नव्हता, ड्युटी आणि आर्या शौर्याचा बड्डे पण झाला, त्यामुळे लेट झालं. Thank you so.